हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आहोत तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमचे निकिता व्लॉग्समध्ये. सो आज आम्ही चाललेलो बदलापूरला मावशीकडे. मावशीच्या मुलीच्या बाळाचं बारसं होतं, सो त्याच्यासाठी चाललेलो. सो बघा तुम्ही पुढे आता.
क्रिशू,
एकदा दे, एकदा दे, एकदा दे दाखव. दाखव वहीन, दाखव सगळं. अरे
ए
बाबू झोपलाय.
गाणं बोल, गाणं.
गाणं येतं केसे तुम्हाला बोल. केसे.
भूक लागले तर जेव.
सो त्यानंतर आम्ही मावशीकडे पोहोचलो आणि क्रिशू वगैरे हे सगळे आम्ही थोडं खेळत होतो. आणि छोटं दुसरी रूम आहे आणि त्याच्याच बाजूला मावशीची रूम आहे. सो इकडे सगळे डेकोरेशनची तयारी वगैरे चालू होते, सगळे डेकोरेशन करत होते, कारण सगळी तिकडची पाहुणे पण म्हणजे तिच्या सासरकडची पाहुणे सगळी आलेली होती. सो म्हटलं पटापट पटापट चला तयारी करूया, कारण ऑलरेडी वेळ निघून गेलेला, म्हणजे पाळण्यात बाळाला टाकायचा पण आणि उशीर पण झालेला खूप. तर मग पटापट पटापट बंटे भाऊने आमच्या आणि अमय आणि कल्पेश भाऊने हे सगळ्यांनी डेकोरेशन वगैरे आणि महेश भाऊंनी हे सगळं डेकोरेशन वगैरे करायला सुरुवात केली.
इथे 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 बघा इथे. अरे मीच कसा बसा बसलो. आजीला उठवू का जरा वेळ?
वहिनी
या इकडं.
आउट ऑफ रेंज गेलं, आउट ऑफ रेंज गेलं. अजून अजून तिला नका हे करू. हा, इथे बघ आता. इथे आई आई ही पिशवी बाजूला काढ.
बघ ना.
तुला एक गाणं बोलायचंय ना? काय माईक आणू का?
शाहू आणि तू पकड त्यांना पकड.
थांबा इथे. इथे बघ पिओ पिओ.
सिद्धी माझा फोन कुठे आहे? माझा फोन ती बोलते माझ्याकडे नाही आहे. श्रावण तुझ्याकडे आहे.
हा, इथे बघ आता.
नाही, माझ्याकडे नाही.
नाही माझ्या
हा, इकडे बघ आता. थांब थांब. अरे हे आपली दिदी आली. हा, मग चला. हा, इकडे बघ, इकडे बघ.
तोंड नको बघू, तू पुढे बघ.
कोणाच्या कॅमेऱ्यात बघायचं?
ते ठीक आहे, ते कॅमेऱ्यात फोटो आहे.
आता ठीक आहे, राहू दे.
चला पुढे.
नाही, नेक्स्ट नाही झाले आता.
झाले?
झाले आता. त्याला पाळणा घालल्या मग घालते.
हे फोटो काढताना
ये ताई.
ते बाकीचं काय ना तिथे ते बघा परत त्याच्यात ठेव.
ये ताई.
हे बाजूला होते, थांब जरा.
एक ओटी राहू दे तिथं फक्त.
आदू आदू
काढ सगळं. ए यांचं ऐकायला होते काय ते
बंद कर, बंद.
डोळे यांची
स्कॅन स्कॅन.
अरे अश्विन, म्युझिक बंद कर. काय पण बोल, राम घ्या, लक्ष्मण घ्या असं म्हणायचं.
राम घ्या. लक्ष्मण घ्या.
झाले ना पाच?
झाले झाले
झाले.
झाले ना आता.
आता बाळाला घ्या.
इथं ठेव.
साईडला.
नाही, याच्या खाली ठेव, चालेल, ठेव असं. हा. त्याला ठेवताना सांभाळून ठेवा.
हा, तिथेच आहे. हळू घ्या.
इकडे आहे, कोपऱ्याला आहे. बाबूला असं टेकून वरूनच द्या.
वरूनच घ्यायचं.
इकडे डोकं करा या साईडला.
उठा.
हा, मध्ये ठेवून.
हा, बोलायचं.
प्रेक्षक साईड
मग? तेच बोला परत.
राम घ्या.
फोटो नाही ते जाऊ साईड वर.
खालून हा, खाली घे आणि वर घे.
श्याम
लक्ष्मण घ्या.
श्याम घ्या म्हण.
श्याम घ्या.
श्याम घ्या.
प्रद्युम्न घ्या.
बाई, मावशीने मोठंच नाव सांगितलं. प्रद्युम्न
नारायण
नाव आता त्या ह्याचं.
घ्या, गोविंद घ्या, श्रीकृष्ण घ्या.
गोविंद घ्या.
हा घ्या तुम्ही. झाले ना? हा, ठेवा
श्रीकृष्ण घ्या.
हा ठेवा, ठेवा आता असं.
कृष्णाला.
आता हलवशील ना अशा?
बाबू, ए तिला हलवायचंच आहे. हे कर याच्याने.
तिला पाठी तिच्या
ए ती अशी
पाठी हे करा,
अशी
उलटी कर आणि
उलटी करा आणि
उलटी करून हलवा.
हे कर.
हलवायला सांगा तिला.
तो बाबू कुठे गेला त्यांचा पण?
काय उलटी उलटी
आहे ना.
असं असं असं
करा असं असं. हा.
असं.
पाटीने.
अरे तिच्या ह्याच्याने समजलं.
त्याला द्या बाबूला. डुंगण लाव तिचं.
डुंगण लावा तिथं.
बाबूला द्या मग.
हा.
अच्छा, डुंगण लाव तिचं.
तो कुठे आहे बाबू?
असं असं.
हे तो छोटू कुठे?
हे बेबीला बाबूला धरता हे मला तो झोपाळा.
अगं ते उचलून टाकलं.
आता झोपेल तो.
हे बघ, हे काय याला करा.
बाबू.
जरासं हे करा फक्त उलट करून.
थांब, किशूला करूया आपण. थांब एक मिनिट, एक मिनिट थांब ना.
हे बघ, हे बघ, असं कर. ये, ये दाखवते.
हा हा तसंच. हा
याला उलटा धरा, उलटा धरा.
झोपला झोपलाय तेव्हा घ्या करून.
नाही.
पायावर टाक काय
तिला मजा आली.
त्याला पण आली. अरे ती साडी का ठेवली तिथे साडी?
हे बघ बेबीला.
हम्म, थांबा आता. साईड साईड हो, सगळ्यांनी साईड हो. त्या दोघांना राहून.
आता दोघं
हा
ए.
हा, करा करा.
हा. बाबू आता काय उठणार नाही. झोपला.
आता नंतर
अंगावर दे त्याचं. अंगावर कुठे?
ए सिद्धी थांब साईड.
त्याच्या अंगावर.
इकडे बघ. ही कोणाला जाऊन नाही देत त्याच्या जवळ.
नाही, नाही.
दोघांना पण नाही जाऊन.
चाहे बघ इथेच आहे समोर.
ए नाही मारायचं बापू.
अरे तो बडा मुश्किल नाही राहतोय. राहू दे त्याला, त्याला नको करू.
अय तो पण तासाचा आहे.
तू पण इथं राह, तो पण राहू दे. चल दोघांनी करा, दोघांनी करा.
इथे बघ, इथे बघ,
पाळणा बघा, हलवा पाळणा.
इथे बघा, इथे.
इकडे बघ, तिकडे बघ. अरे अरे काढ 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 काढ.
अरविक, अरविक, अरविक,
अरविक
अरविक,
ठीक आहे साडी.
ए काय करतोय?
त्याच्यात काय नाही दोघांना.
क्रिशा.
हे त्याच्या कानात सांगायचंय.
हळू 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 हळू.
त्याच्यातच राहू दे असंच सांग.
घेते वरती कुठे घेते?
माहिती.
केस.
लित्यांश सांगितलं थांब ना, मामाला दोन तीन तरी मारू दे ना.
त्याला सांगितलं.
हो, तुम्ही नाही ऐकलं.
फोटो काढ.
थांब, चालू करू म्हणजे.
ते कर त्यांना.
थांब जरा.
हा, ये. आईचं काय ते करू घे, चल. आलं. पॉज कर आता. मग बंद कर, बंद कर.
पॉज नाही होत.
हृदय आहे.
आता काढते पिन काढ, पिन काढ ए.
लावून दे ना.
अरे पिन काढ, बंद होईल ते.
नाही बघितलं हे पण नाही रे.
कोण नाही बघितलं?
आपण आपण व्हिडिओ दाखवतो.
बघितलं नाही.
परत ओपन करतो ना अजून.
हा, ठेव ना, लावून ठेव ना पिन. काय बंद होईल ना तोपर्यंत.
हा, लावून ठेव, चल. लाईट, अरे ते पण बंद होतं ना.
थांब ना, परत चालू होईल ना ते.
चालू पण होईलच ना.
मग ते चालत राहून दे तसंच त्याचं.
हा, राहू दे तसं.
थांब एक मिनिट, बंद कर.
इकडे बघ पिऊ.
तुझं तिकडे काय वाढले? थांब रे एक मिनिट, मागे पटकन.
नाही होऊ शकत.
अरे डंगऱ्या हो ना पटकन. हा.
काय नाव आहे बघ, काय नाव आहे?
नाव काय? फोटो काढला का?
बंडी, आता माझ्याकडे एक फोटो, आता मी मागेच आहे.
याला वलतच नाव शिकवलंय. याला वलतच नाव शिकवलंय.
तर काढून घे माझा एक.
काय नाव आहे?
मागून काढून घे.
काय नाव आहे? नाही जाणार आहे काय
अरे
थांब हळू. ती गेली नाही, कुठे गेली करिश्मा? थांब जरा, थांबा एक मिनिट.
सो त्यानंतर आम्ही निघालो आणि मग भांडूपला आलो. मग रुद्राला गणपती बघायचा होता. हा भांडूपमधला आमच्या इकडचा टेमीपाड्याचा सर्वेश्वर आणि एवढा भारी गणपती होता ना, खरंच खूप भारी गणपती होता. म्हणजे गणपतीवर गणपती ठेवलेले. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. Thank you so much. Jai Maharashtra.